अकिवाट कृष्णा नदीत वाहून गेलेल्या इक्बाल बैरागदार यांचा 4 महिन्याने सापडला मृतदेह. अकिवाट, तालुका शिरोळ येथे ऑगस्ट महिन्यात महापुरात ट्रॅक्टर अपघातात वाहून गेलेले इक्बाल बाबासो बैरागदार, वय वर्ष 56, यांचा मृतदेह कर्नाटकातील इंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथे कृष्णा नदीच्या पात्रात सापडला आहे. मृतदेहाजवळ सापडलेल्या मोबाईल, सुपारीच्या डब्याने आणि कपड्यातील खुणांवरून ओळख पटली आहे.
2 ऑगस्ट रोजी बैरागदार आणि त्यांचे सहकारी ट्रॅक्टरने बस्तवाड शेताकडे जात असताना पुलावरून ट्रॅक्टर नदीत कोसळला होता. अपघातात 4 जण बचावले तर सुहास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अण्णासाहेब हसुरे आणि इक्बाल बैरागदार वाहून गेले होते. हसुरे यांचा मृतदेह 3 दिवसांनी सापडला, मात्र बैरागदार यांचा शोध लागला नव्हता. शासनाने शोध मोहीम थांबवल्यानंतर बैरागदार यांचे नातेवाईक खचले नाहीत. त्यांनी 4 महिन्यापासून कृष्णा नदीकाठावर पत्रके वाटणे, प्रसिद्धी माध्यमातून माहिती देणे आणि चौकशी करणे असे प्रयत्न सुरू ठेवले. मंगळवारी इंगळी येथे मृतदेह सापडल्याचे समजताच नातेवाईकांनी ओळख पटवली. बैरागदार यांच्या मृतदेहावर अकिवाट येथे अंत्यसंस्कार होणार आहेत. मृतदेह मिळाल्याने धार्मिक विधी पूर्ण करण्याचे समाधान मिळाले असले तरी या घटनेने कुटुंबीय व मित्र परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.